नमस्कार. आज आपण भारतीय शेअर बाजारात काय काय घडलं यावर एक नजर टाकूया. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही निर्देशांक आज वाढलेले दिसले. आपल्याकडे जी माहिती आहे विविध विश्वसनीय स्रोतांकडून आलेली, त्यावर आधारित आज आपण बाजाराचं थोडं विश्लेषण करूया. म्हणजे कोणती क्षेत्र चालली, कुठे दबाव होता आणि यामागची कारणं काय होती हे समजून घेऊ.
हो, नक्कीच. सुरुवात आकड्यांपासून करूया. सेन्सेक्स आज साधारण दोनशे सत्तर अंकांनी वर गेला, म्हणजे शून्य पॉईंट बत्तीस टक्क्यांची वाढ. तो त्र्याऐंशी हजार सातशे बारा पॉईंट पाच एक वर बंद झाला. आणि निफ्टी फिफ्टी तोही एकसष्ट पॉईंट वीस अंकांनी, म्हणजे शून्य पॉईंट चोवीस टक्क्यांनी वाढून पंचवीस हजार पाचशे बावीस पॉईंट पन्नासवर स्थिरावला.
हां, म्हणजे सुरुवात चांगली झाली म्हणायची. पण दिवसभर बाजारात बरीच अस्थिरता होती नाही का? विशेषतः फायनान्शियल आणि प्रायव्हेट बँकिंग स्टॉक्सनी चांगली कामगिरी केली असं ऐकलं.
हो, अगदी. या क्षेत्रांनी आज निर्देशांकांना मोठा आधार दिला आणि यातही कोटक महिंद्रा बँक, त्या स्टॉकने तर कमालच केली. तब्बल तीन पॉईंट पाच टक्क्यांनी वाढला तो.
साडेतीन टक्के चांगली वाढ आहे. काय कारण होतं यामागे?
त्यांचं जे पहिलं तिमाही अपडेट आलं ना, त्यात बँकेच्या ठेवी आणि कर्ज वाटप दोन्हीमध्ये चांगली मजबूत वाढ दिसलीय. त्यामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला.
अच्छा, म्हणजे कंपनीचे फंडामेंटल्स मजबूत दिसत आहेत आणि याचा परिणाम इतर खाजगी बँकांवरही सकारात्मक झाला असेल. अच्छा, याचबरोबर ए एम सी म्हणजे ॲसेट मॅनेजमेंट कंपन्यांबद्दल काय? तिथेही काही हालचाल होती?
हो, तिथे पण आज चांगला दिवस होता. H D F C A M C आणि U T I A M C या दोन्ही कंपन्यांचे शेअर्स वाढले. याचं कारण म्हणजे सेबीनं आणलेले नवीन नियम आहेत. ते काय म्हणतात त्याला, पूल्ड फंडसाठीचे.
अच्छा, ते नवीन पूल फंड नियम, त्याचा काय परिणाम अपेक्षित आहे?
तर थोडक्यात सांगायचं तर या नियमांमुळे या कंपन्यांना गुंतवणूकदारांकडून आता एका विशिष्ट पद्धतीने निधी गोळा करून तो एकत्रितपणे गुंतवता येणार आहे. यामुळे त्यांची कार्यक्षमता वाढेल आणि हं, व्यवसायालाही चालना मिळेल अशी अपेक्षा आहे.
समजलं, म्हणजे ऑपरेशनल इफिशियन्सी वाढेल. ओके. आणि रियालिटी सेक्टर, तिकडे काय परिस्थिती होती?
रियालिटीमध्ये पण शेवटच्या सत्रात खरेदी दिसली, म्हणजे शेवटच्या तासात लोकांनी शेअर्स घेतले. पण दुसरीकडे काही ठिकाणी दबाव पण होतं. स्मॉल कॅप आणि मिड कॅप इंडेक्समध्ये आज थोडीशी घसरण झाली. साधारण झिरो पॉईंट टू ते झिरो पॉईंट थ्री टक्के खाली आले ते.
हम्म, म्हणजे ब्रॉडर मार्केटमध्ये थोडा नफा वसुली किंवा दबाव होता म्हणायचा. आणि फार्मा सेक्टर, तिथेही काही विक्रीचा दबाव होता का? गेल्या काही दिवसांपासून फार्मा थोडं अस्थिर वाटतच होतं.
अगदी. फार्मा स्टॉक्समध्ये आज घसरण झाली. यामागे मुख्यत्वे किमती आणि डाऊनग्रेड्सबद्दलची चिंता होती. म्हणजे कसं, जेव्हा मार्केट अॅनालिस्ट एखाद्या कंपनीच्या भविष्यातील कामगिरीबद्दल किंवा शेअरच्या मूल्याबद्दल आपला अंदाज कमी करतात, त्याला डाऊनग्रेड म्हणतात. त्याचा परिणाम दिसला आज.
अच्छा, त्यामुळे गुंतवणूकदार थोडे सावध झाले आणि त्यांनी विक्री केली.
याचबरोबर एका मोठ्या कंपनीच्या शेअरमध्ये आज मोठी घसरण झाली, टायटन.
हो, टायटनचा शेअर आज जवळपास सिक्स पॉईंट वन टक्क्यांनी पडला. मोठी घट आहे ही. याचं मुख्य कारण म्हणजे कंपनीची जी तिमाही विक्रीची आकडेवारी आली आहे, ती अपेक्षेपेक्षा कमजोर आहे. खास करून दागिन्यांच्या विक्रीत घट झाली आहे.
ओ, म्हणजे विक्रीचे आकडे निराशाजनक होते. बरं, आता थोडं मोठ्या चित्राकडे पाहूया. आंतरराष्ट्रीय घडामोडींचा काही परिणाम जाणवला का बाजारावर?
हो, नक्कीच. एकतर अमेरिकेने आशियाई मित्रराष्ट्रांवर ते पंचवीस टक्के शुल्क लावण्याची धमकी दिली आहे. त्याची मुदत एक ऑगस्टपर्यंत वाढवली असली तरी त्याची एक धास्ती बाजारात होतीच.
हम्म, म्हणजे ट्रेड वॉरची चिंता कायम आहे.
हो, पण याला थोडं बॅलन्स करणारी एक बातमी पण होती. भारत आणि अमेरिका यांच्यात एक संभाव्य व्यापार करार होण्याची शक्यता वर्तवली जातीये. त्याची थोडी आशा पण बाजारात होती.
म्हणजे एकीकडे तणाव आणि दुसरीकडे आशेचा किरण, अशी स्थिती होती. मग इतकं सगळं असूनही बाजार शेवटी वर कसा गेला? निर्देशांक हिरव्या रंगात कसे बंद झाले?
याचं मुख्य श्रेय जातं शेवटच्या सत्रात झालेल्या खरेदीला. दिवसाच्या शेवटच्या तासात खरेदीदारांनी जोरदार खरेदी केली. त्यामुळे निर्देशांकांनी सुरुवातीची नकारात्मकता झटकून टाकली आणि चांगली वाढ नोंदवली. देशांतर्गत खरेदीदारांनी बाजाराला सावरलं म्हणता येईल.
अच्छा, म्हणजे डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी आधार दिला. तर मग आजच्या चर्चेचा आपण सारांश काढूया. एकंदरीत दिवस बाजारासाठी सकारात्मक होता, पण चढउतार भरपूर होते. फायनान्शियल स्टॉक्स, विशेषतः बँक्स आणि एएमसी कंपन्यांनी चांगली कामगिरी केली.
बरोबर.
तर दुसरीकडे स्मॉल कॅप, मिड कॅप आणि फार्मा सेक्टरमध्ये दबाव राहिला आणि टायटनसारख्या स्टॉकमध्ये मोठी घसरण झाली. आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या काही चिंता होत्या, पण देशांतर्गत खरेदीने आणि काही कंपन्यांच्या चांगल्या अपडेट्सनी बाजाराला सावरलं.
अगदी बरोबर. हे आजच्या बाजाराचं अगदी अचूक चित्र आहे.
हम्म, आणि इथेच एक विचार करण्यासारखा मुद्दा समोर येतो. आपण बघितलं की कोटक बँकेसारख्या कंपन्यांचे निकाल देशांतर्गत वाढीचे संकेत देत आहेत. पण त्याचवेळी आंतरराष्ट्रीय व्यापारात अनिश्चितता आहे, अमेरिकेच्या शुल्कांचा धोका आहे. मग अशा संमिश्र वातावरणात गुंतवणूकदारांनी कशावर जास्त लक्ष द्यावं? कंपन्यांच्या निकालांवर की जागतिक संकेतांवर?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
किंवा दुसरा विचार असा की जसा परिणाम एएमसी कंपन्यांवर नियमांतील बदलांचा झाला, तसा परिणाम इतर क्षेत्रांवरही होऊ शकतो का? म्हणजे रेग्युलेटरी बदल किती महत्वाचे ठरू शकतात, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.